नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण लग्न ही सुंदर अशी कथा बघणार आहोत. राधा सायकल घेऊन आपल्या मैत्रिणींच्या बरोबर फिरायला गेली होती. तिचं लग्न ठरलेलं होतं. 1-1.5 महिन्यातच तिचं लग्न होणार होतं. तिला त्या 1-1.5 महिन्यात आपली सगळी स्वप्न पूर्ण करायची होती. फिरता फिरता त्या सगळ्या मैत्रिणी मिळून एका नदीच्या काठी पोचतात. तेव्हा तिथे ढोल ताशाच्या गजरात गावातली सगळी मंडळी जमा झालेली होती. पण त्या जमा झालेल्या मंडळींपैकी स्त्रिया कोणीच नव्हत्या, सगळे पुरुष मंडळी होती. तिथे राधा आणि राधाच्या मैत्रिणींना बघून सगळी पुरुष मंडळी बोलतात की तुम्ही इथे काय करताय? तुम्हाला या कार्यक्रमासाठी इथे यायला परवानगी नाही. तेव्हा राधा बोलते, स्त्रियांना का परवानगी नाही या कार्यक्रमासाठी? तेव्हा विलास नावाचा मुलगा बोलतो, हे काम फक्त मुलंच करू शकतात, मुली नाही करू शकत. तेव्हा राधा बोलते, असं कोणतं काम आहे की जे आम्ही नाही करू शकत? तेव्हा विलास बोलतो, या नदीच्या तळाशी जाऊन मुठभर माती घेऊन यायचं आहे आणि हे काम तुम्ही स्त्रिया नाही करू शकत, तुम्ही फक्त चूल आणि मूल सांभाळा. तेव्हा राधाला खूप राग येतो आणि राधा नदीत उडी घेते. नदीच्या तळाशी जाऊन मुठभर माती घेऊन येते. सगळेजण खूप आश्चर्यचकित होतात. विलास तर तोंडावर पडतो. राधा नदीच्या बाहेर येते आणि विलासला बोलते, कोणतंही काम फक्त पुरुषच करू शकतात असं नाही, स्त्रीसुद्धा करू शकते. तिच्यातसुद्धा खूप हिंमत असते. पण तुमच्यासारख्या धुरसटलेल्या विचारांचे लोकच त्यांना कधी आयुष्यात पुढे जाऊ देत नाहीत. विलासला तिच्यापुढे काय बोलावे हे कळतच नाही. तो आपली चूक मान्य करतो, पण संपूर्ण गावासमोर त्याला आपली चूक मान्य करावी लागली होती. त्यामुळे तिच्याबद्दल त्याच्या मनात खूप राग निर्माण झाला होता. त्या दिवसानंतर बऱ्याच वेळा त्या दोघांची भेट होते, पण अशी होती की ज्यावेळेस ते दोघे पण भेटतात त्यावेळेस दोघांची खूप भांडणं होतात. बघता बघता 1-1.5 महिने निघून जातात. तिचं लग्न जवळ येतं, पण लग्ना दिवशी तिचा होणारा नवरा लग्न मंडपात येतच नाही. सगळीकडे चर्चा सुरू होते की नवरा मुलगा का नाही आला.
राधाच्या आईवडिलांना खूप टेन्शन येतं की आता काय करायचं. संपूर्ण गावकरी लग्नासाठी जमले होते. वऱ्हाडी मंडळी आली होती, पाहुणे आले होते. आज लग्न जर नाही झालं तर भर मांडवात राधाच्या आईवडिलांना मान खाली घालावी लागणार होती. लग्नासाठी विलास आणि विलासची आजीसुद्धा आली होती. विलासची आजी गावची सरपंच होती. लग्नाचा मुहूर्त जवळ आला होता. वेळ निघून जात होती. राधाचे आईवडील खूप टेन्शनमध्ये होते. तेव्हा विलासची आजी त्यांना भेटते आणि विचारते, काय झालं आहे, काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही आम्हाला सांगू शकता. तेव्हा राधाचे आईवडील विलासच्या आजीला सांगतात की मुहूर्ताची वेळ जवळ आली आहे आणि नवऱ्या मुलाचा आता जस्ट फोन आला होता, त्याला हे लग्न करायचं नाही, त्याचं एका दुसऱ्याच मुलगीवर प्रेम आहे. तेव्हा विलासची आजी राधाच्या आईवडिलांना बोलते की ठरलेल्या मुहूर्तावर ठरलेल्या वेळेत राधाचं आज लग्न या भर मंडपात होणार. माझा विलास तुमच्या राधासोबत लग्न करेल, असा शब्द विलासची आजी राधाच्या आईवडिलांना देते आणि विलासला बोलवून घेते आणि बोलते की तुला आज राधासोबत लग्न करायचं आहे, तुला माझ्यावर विश्वास आहे ना, तुला माझी शपथ, तुला आज हे लग्न करावंच लागेल. विलास खूप गोंधळतो, त्याला काय करावे हे सुचतच नाही. पण आजीचा शब्द सुद्धा तो टाळू शकत नव्हता. त्याचा नाईलाज होतो आणि तो लग्नासाठी तयार होतो. राधा आणि विलासचा नाईलाज होतो आणि त्या दोघांच्या मनात नसून सुद्धा दोघांना लग्न करावं लागतं. लग्नानंतर सतत त्या दोघांच्या मध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद होत राहतात. सगळ्यांच्या समोर आम्ही किती चांगले नवरा बायको आहोत म्हणून दाखवायचे नाटक करायचे, पण जेव्हा एकत्र असायचे तेव्हा फक्त आणि फक्त भांडणच करायचे. असंच एकमेकांच्या सहवासात भांडत जवळजवळ एक वर्ष निघून जातं. हळूहळू एकमेकांची मनं एकमेकांना समजू लागली होती. एक दिवस राधा खूप आजारी पडते. तिला खूप ताप येतो. तेव्हा कितीतरी दिवस विलास तिच्या सोबत बसून होता. अगदी आपुलकीने तिची तो काळजी घेत होता. हळूहळू राधाला त्याचा स्वभाव आवडू लागला होता. वटपौर्णिमा जवळ आलेली असते. विलासची आजी राधाला सांगते की सुनबाई, तुम्हाला वटपौर्णिमेची पूजाही करावी लागेल, मस्त तयार व्हा, वटपौर्णिमेसाठी जे काही साहित्य लागेल त्याची तयारी करा.
वटपौर्णिमेचा दिवस उजाडतो. राधा हिरव्या रंगाची पैठणी नेसते. नाकात नथ, कपाळावर चंद्रकोर, डोळ्यात घातलेले ते काजळ, केसात माळलेला गजरा, हातात भरलेला तो हिरवा चुडा, कानात घातलेले ते झुमके आणि पायात घातलेले ते छुमछुम पैंजण असा सुंदर शृंगार करते. विलास तर तिचं ते मनमोहक रूप बघून तिच्याकडे बघतच राहतो. राधा सगळ्या बायकांसोबत वड पूजायला जाते. वडाच्या भोवती फेऱ्या घालताना तिचा धागा मध्येच तुटतो. तिला काय करावे हे समजतच नाही. सगळ्या बायका अपशकून झाला म्हणून बोलू लागतात. तेव्हा विलास तिथे येतो आणि जो तुटलेला धागा होता तो गाठी मारून जोडतो आणि बोलतो की तिचा इथे नवरा असताना अपशकून कसा होईल? चल राधा, मारतो वडाच्या भोवती फेऱ्या. राधा वडाच्या भोवती फेऱ्या मारते आणि वडाच्या झाडाकडे मागणं मागते की जन्मोजन्मी मला हाच नवरा मिळू दे. दोघे पण नकळत एकमेकांच्या प्रेमात पडले होते. घरी गेल्यानंतर विलास आपल्या आजीला जाऊन सांगतो की आजी, मला राधासोबत पुन्हा एकदा लग्न करायचं आहे. त्या दिवशी आमच्या मनाविरुद्ध आमचं लग्न झालं होतं, पण आता आम्हाला मनापासून लग्न करायचं आहे. आजीला खूप आनंद होतो आणि चांगला मुहूर्त बघून त्या दोघांचं पुन्हा एकदा लग्न करून देते आणि अशा प्रकारे विलास आणि राधाच्या नात्याला नवीन सुरुवात होते. रिलेशनशिपमध्ये भांडण झाल्यानंतर एक व्यक्ती नाराज होते तेव्हा दुसऱ्या व्यक्तीने त्या व्यक्तीला जवळ घेऊन भांडण संपवणं गरजेचं असतं, नाहीतर नातं संपण्याची वेळ जवळ येते. आयुष्यभर कोणासाठी थांबणे म्हणजे प्रेम, कोणीतरी सुखात असल्याचा आनंद म्हणजे प्रेम, कोणासाठी तरी रडणारे मन म्हणजे प्रेम आणि कोणाशिवाय तरी मरणे म्हणजे प्रेम. आशा करते की मित्रांनो तुम्हाला आजची ही कहाणी आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.